अहमदाबाद विमान दुर्घटनेवरून संजय राऊतांनी शंका उपस्थित केलेली आहे. सायबर हल्ल्याच्या माध्यमातून विमानाचे इंजिन बंद पाडलं का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. तर सायबर हल्ल्यामुळे विमान दुर्घटना होऊ शकते असा दावा सायबर तज्ज्ञांकडून देखील करण्यात आलाय. बघूयात या संदर्भातला एक सविस्तर रिपोर्ट.
एकाच वेळेला दोन इंजिनं बंद पडली कशी? कोणी सायबरच्या माध्यमातून ही हायजॅक केली का? असे अनेक प्रकार समोर येत आहेत.
ते त्यातले तज्ज्ञ आहेत, मी काय त्यातला काय तज्ज्ञ नाही. त्याच्यामुळे सायबर हल्ल्यामुळे ते कोसळलं की काय ते तज्ज्ञच सांगू शकतील.
अहमदाबादमध्ये विमान कोसळल्याची धक्कादायक घटना गुरुवारी घडली. या घटनेत 274 जणांचा मृत्यू झालाय. दरम्यान या घटनेवरून ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी काही सवालही उपस्थित केले. सायबर हल्ल्याच्या माध्यमातून विमानाचे दोन्ही इंजिन बंद पाडले का, अशी शंका खासदार संजय राऊतांनी व्यक्त केली आहे. तसंच आपल्या देशावर शत्रूंकडून सायबर हल्ले सुरू असल्याचंही संजय राऊतांनी म्हटलंय.
अपघात झाला कसा किंवा हे घडलं कसं, हे आज सिव्हिल एव्हिएशन क्षेत्र जगातलं त्याला पडलेलं कोड आहे. 30 सेकंदामध्ये घडलं कसं? एकाच वेळेला दोन इंजिनं बंद पडली कशी? कोणी सायबरच्या माध्यमातून ही हायजॅक केली का? असे अनेक प्रकार समोर येत आहेत. शत्रू राष्ट्राकडून जे सायबर हल्ले होत आहेत, सायबर हल्ले आपल्या देशावर, ती अत्यंत गंभीर गोष्ट आहे. आपली यंत्रणा ठप्प केली जाते, मिलिटरी यंत्रणा ठप्प केली जाते.
संजय राऊतांनी उपस्थित केलेल्या सवालानंतर मंत्री छगन भुजबळांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. संजय राऊत त्यातले तज्ज्ञ असल्याचा टोला छगन भुजबळांनी लगावलाय. तसंच विमान सायबर हल्ल्यामुळे कोसळलं का हे सायबर तज्ज्ञच सांगू शकतील असंही भुजबळांनी म्हटलंय.
सायबर हल्ल्यामुळे अहमदाबाद मधलं विमान कोसळलं असा सवाल संजय राऊत यांनी केला आहे.
ते त्यातले तज्ज्ञ आहेत, मी काय त्यातला काय तज्ज्ञ नाही. त्याच्यामुळे सायबर हल्ल्यामुळे ते कोसळलं की काय ते तज्ज्ञच सांगू शकतील आणि तज्ज्ञ बोलतील तर माझ्यासारखा मनुष्य काय बोलणार?
अहमदाबाद विमान दुर्घटनेनंतर विमान कोसळण्याची वेगवेगळी कारणं समोर येत आहेत. मात्र खरंच सायबर हल्ल्यामुळे विमान दुर्घटना होऊ शकते का, यावर सायबर तज्ज्ञांनी धक्कादायक दावा केलाय. विमानाची ऑपरेटिंग सिस्टीम हॅक होऊ शकते. विमानात ऑटो पायलट सुविधा असते, त्यामुळे ही प्रणाली हॅक करता येऊ शकते असा दावा सायबर तज्ज्ञांनी केलाय.
हे इन्क्रिप्शनचे सेटिंग्स हॅकर्स क्रिमिनल्सला जर ॲक्सेस मिळाला तर ते कंट्रोल रिमोटली केले जाऊ शकतात, कारण ॲटो पायलट मोड जो आहे तो एरोप्लेनमध्ये असतो. सो हा जो ॲटो पायलट मोड आहे तो ॲक्सेस करण्यासाठी हॅकर्स क्रिमिनल्स रिमोटली सिस्टीम जी आहे ती ब्रेक करू शकतात किंवा त्याच्यावरती अटॅक होऊ शकतो. त्याच्यासाठी तिथे सिक्युरिटी ऑडिटिंग करणं, पेनिट्रेशन टेस्टिंग करणं हे अतिशय आवश्यक आहे. बऱ्याच वेळेला याच्या आधीसुद्धा अशा टाईप्सचे रिमोटली हॅकिंग जे आहे ते केले गेलेले आहेत. फ्लाईट्सच्या संदर्भातली सिस्टीम जी आहे ती इझिली जी आहे ती लक्षात येऊ शकते. रडार सिस्टीम्स असो किंवा एरोप्लेन्स असो, याच्या सिग्नल सिस्टीम्स आणि power on off control system ज्या आहेत या नीट चेक करणं, ॲनालिसिस करणं, ऑडिट करणं हे खूप आवश्यक असतं.
अहमदाबादमध्ये विमानानं टेक ऑफ केल्यानंतर काही सेकंदातच होत्याचं नव्हतं झालं. केवळ विमानातले प्रवासीच नाही तर मेडिकल कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना देखील या घटनेत आपले प्राण गमवावे लागले. दरम्यान विमान कशामुळे कोसळलंय याचा शोध आता घेतला जातोय. विमानाचा ब्लॅक बॉक्स देखील सापडलाय. त्यामुळे हा सायबर हल्ला होता की तांत्रिक बिघाड याचं कोडं ब्लॅक बॉक्समधून उलगडणार आहे. Bureau report, Zee 24 Taas.